तर आज आहे स्मरण किट्टूची बर्थडे पार्टी. आम्ही सगळेजण गेलो होतो सुरवेज हॉटेलला, शिरढोण रोड साईडला. फॅमिली सगळे आधीच आलेली होती, आम्ही लेट आलो होतो थोडं केक घेऊन. त्यानंतर लगेच केक कट करायला घेत होतो, कारण की बराच वेळ झाला होता.
थांब थांब थांब, तू हलू नको.
हा या. इथे सगळ्यांची मस्ती चालू होती, कारण की बच्चा पार्टी भरपूर होते. हा होता स्मरण क्रियांशचा birthday cake, Sam and Kittu. हा हॉटेलचा व्ह्यू मस्त असा हॉटेल बुकिंग केला होता.
Happy birthday to you. Happy birthday, dear Siya. Happy birthday to you.
बाबू काय आहे? मला हे घे.
मोबाईल द्या.
तर जेवण वगैरे झालं होतं, व्हिडिओज फोटोज काय काढले नव्हते. जेवण संपलाय. जेवला का भरपूर? व्हेज का नॉन व्हेज दोन्ही पार्टी आहे ना तू?
येईल तसं टेबलवर चिकन आला चिकन खायचा, व्हेज आला व्हेज खायचा, आपला काय.
बक्कासूर बक्कासूर आहेस तू. जेवण वगैरे आम्ही बाहेर जरा खेळायला आलो मल्हारला घेऊन हॉटेलच्या. तर तो खेळत होता एकटाच आधी. त्यानंतर सगळे बच्चा पार्टी पण तिथे खेळायला आली होती. हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू पण मस्त होता. थोडा पाऊस पडलेला, त्यामुळे मौसम अजून मस्त वाटत होता. बाहेर आम्ही फॅमिलीसोबत वगैरे फोटो वगैरे काढून घरी जायला निघालो. vlog आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. That's it for day, bye.